हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संदेशजी, काय सांगाल एकंदरीत आपण डोर टू डोर प्रचार करत आहात प्रभाग क्रमांक 68 मधून. अवघ्या काही दिवस उरला प्रचाराचा, कसा हे पद्धतीने एकंदरीत जनतेचा प्रतिसाद भेटत?
जनतेमध्ये मागील कित्येक वर्षापासून संपर्कात असल्यामुळे व शिवसेना उद्धव बाळा सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांची भक्कम साथ, Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे सोबत असल्यामुळे प्रचारामध्ये प्रचंड उत्साहात आणि चांगल्या वातावरणात आम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे. आणि जे प्रश्न आहेत लोक सांगतायत, मांडतायत, आम्ही त्यांना उत्तरं पण देतो आहे. मागे आम्ही जी कामं केली आहेत ती त्यांना दाखवतो आहे आणि एक लोकांमध्ये खूप ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे.
एकीकडे आमदार अमित साटम यांचा मेव्हणा आहे आणि तुम्ही देखील मनसेकडून रिंगणात उतरलेला आहात. कशी ही लढाई होईल, काय सांगाल या लढाईचं?
ही लढाई एक Maharashtra नवनिर्माण सेना व राजसाहेब ठाकरे यांचा एक सामान्य घरातला कार्यकर्ता विरोधात लाडका मेव्हणा अशीच होणार आहे. कोणत्याही क्रायटेरिया नसताना फक्त एक आमदाराचा मेव्हणा हा क्रायटेरियामुळे ज्यांना नगरसेवक मिळतं आणि कोणता विकास न करताना परत मतं मागायला जातात, त्यावेळेला जनता कशी लाथाडते ह्या निवडणुकीत त्यांना बघायला मिळेल.
दिवस फार कमी आहे, असामध्ये 15ला वोटिंग होणार आणि 16ला निकाल आहे. निकाल कसा पाहता या प्रभागामध्ये कोणाच्या बाजूने होणार?
Maharashtra नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा पक्षाने मला जी उमेदवारी दिलेली आहे, मी मागे जी कामं केलेली आहेत किंवा मागची 2024ची विधानसभा लढल्यानंतरसुद्धा मी कार्यरत राहिलो, जनतेमध्ये राहिलो, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा 100% ठाकरे बंधूंचा उमेदवार म्हणून माझ्यासोबतच आहे. आमचे कार्यकर्ते घरोघरी पोचलेले आहेत. लोकांचे प्रश्न मी मागच्या 2 महिन्यापासून मांडतोय आणि त्यामुळे आमचा जो बॅलेट क्रमांक आहे तो 1 असल्यामुळे 1 नंबरला आम्हीच राहणार आहोत.
किती मतांनी निवडून येण्याचा तुमचा विश्वास आहे आणि महापौर कोणाचा असेल?
उमेदवार म्हणून माझे पाय जमिनीवर आहेत, त्यामुळे किती मतांनी निवडून येणार त्यापेक्षा Marathi माणसाचा विजय ह्या प्रभागामध्ये होईल आणि ठाकरे बंधूंचाच उमेदवार ह्या प्रभागामधून निवडून येईल.
ठीक आहे.